मित्रांनो नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे ज्या महिलांनी 31 जुलै नंतर फॉर्म भरलेले आहे किंवा ज्या महिलांना काही कारणामुळे पहिला हप्ता मिळालेला नाही त्या महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. ती बातमी अशी आहे की त्यांच्या खात्यात येत्या 31 ऑगस्ट 2024 नागपूर येथून जुलै ऑगस्ट अशा 2 महिन्याचे 1500 रुपये प्रति महिन्याप्रमाणे 3000 रुपये त्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. याबद्दलची माहिती राज्याचे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेली आहे. चला मित्रांनो, त्यांच्याकडून दिलेली माहिती ऐकून घेऊया.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत आम्ही जो दुसरा DBTचा वितरणाचा टप्पा आहे तो 31 ऑगस्ट रोजी आम्ही नागपूरमध्ये तो राज्यस्तरीय कार्यक्रम आयोजित करत आहोत आणि त्याच्यामध्ये साधारणपणे 1 ऑगस्टपासून जे अर्ज प्राप्त झालेले आहेत त्याच्या छाननीची आम्ही सुरुवात केलेली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये पुण्याला जो राज्यस्तरीय कार्यक्रम झाला त्याच्यामध्ये आपण 1 जुलै ते 31 जुलैमधले जे पात्र अर्ज होते त्यांच्यापैकी 1 कोटी 8 लक्ष अशा लाभार्थ्यांना आपण तो सन्मान निधी वितरित केला. 31 ऑगस्ट रोजी नागपूरमध्ये होणाऱ्या कार्यक्रमामध्ये 1 ऑगस्टपासून जे अर्ज प्राप्त झालेले आहेत, ज्याची छाननी आपण सुरू केलेली आहे, त्यामध्ये साधारणपणे आम्ही 45 ते 50 लाख इतक्या लाभार्थ्यांना आम्ही सन्मान निधी जो आहे तो नागपूरच्या होणाऱ्या राज्यस्तरीय कार्यक्रमामध्ये वितरित करणार.
माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.